पंतप्रधान narendra modi 29 जानेवारीला परीक्षा पे चर्चा 2 हा कार्यक्रम घेणार आहेत. मात्र हा कार्यक्रम विद्यार्थ्यांना दाखवण्याची सक्ती देशातल्या सर्वच शाळांवर करण्यात आली आहे. दूरचित्रवाणी, इंटरनेट, रेडिओ यापैकी कोणत्याही माध्यमातून हा कार्यक्रम शाळांमध्ये करण्याचं शासनाच्या परिपत्रकाद्वारे स्पष्ट करण्यात आलंय. कार्यक्रम केल्याचा छायाचित्रांसह अहवाल न दिल्यास शाळांवर कारवाईचा सूचक इशाराही देण्यात आलेला आहे. इयत्ता 6वीच्या पुढील विद्यार्थ्यांना हा कार्यक्रम दाखवण्यासाठीच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. दुर्गम ठिकाणी ऑल इंडिया रेडिओवरून होणारं प्रसारण विद्यार्थ्यांनी ऐकावं, तसंच कार्यक्रमाच्या दिवशी वीज जाण्याची शक्यता असल्यास जनरेटरची व्यवस्था करावी असे आदेशही देण्यात आलेले आहेत. जिल्हास्तर अहवालाचं एकत्रीकरण करून राज्याचा अहवाल पंतप्रधान कार्यालयाला 4 वाजेपर्यंत सादर करण्याची सक्तीही करण्यात आली आहे. जिल्ह्यामध्ये प्रक्षेपण सुरू असल्याबाबतचे काही छायाचित्र आणि उच्च दर्जाची व्हिडिओ चित्रफित करून ही ईमेल करावी लागणार आहे.
आयुष्यामध्ये स्वतः कधी एक्झाम दिली याचा काही इतिहास नाही, परंतु आता मुलांच्या एक्झामवरती चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न करतायत. शिक्षण क्षेत्रामध्ये संघाला घुसवून देण्याचं काम देखील यांनी केलं आणि पूर्ण इतिहास असू दे किंवा शिक्षण क्षेत्रच भ्रष्ट करण्याचं काम यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टी करून त्यांना काही फार लाभ होणार आहे असं नाही, परंतु निश्चितपणे जी सामान्य पालक आहेत त्यांना त्याचा त्रास होणार आहे, शिक्षकांना त्याचा त्रास होणार आहे आणि ते निश्चितपणे आता 2 महिन्यामध्ये ते देखील आपल्याला आपला जो काही मत आहे त्यांचं ते दाखवून देतील.